अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्र हा जो आहे हा तलावांचा जिल्हा आहे, शेतकऱ्यांचा क्षेत्र आहे आणि या विधानसभा क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तलाव आहेत, सिंचनाच्या सोयी आहेत, धान उत्पादक, मका उत्पादक अशा पद्धतीचे लोक आहेत आणि त्याच्यामुळे या ठिकाणी प्राधान्यानं साखर कारखाना झाला पाहिजे, इथेनॉलवर आधारित कारखाने झाले पाहिजे, धानावर आधारित प्रक्रिया केंद्र, महिला बचत गटांना त्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये जे उत्पादित वस्तू आहेत त्यांच्यासाठी बाजारपेठ आणि मत्स्य सहकारी संस्था खूप आहेत, मच्छीमार समाज खूप मोठा आहे, तर ते गोड्या पाण्यावर मच्छीमारी करणाऱ्या सगळ्या धीवर भोई समाज बांधवांच्या उत्थानासाठी, त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी शैक्षणिक सुविधा निर्माण करणं, मच्छीमार समाजाला जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीचं त्यांना अनेक ज्या वस्तू लागतात त्याचा पुरवठा करणं, मत्स्य वाढ करण्याचं धोरण करून त्यांच्या जीवनामध्ये सुखसमृद्धी आणणं. त्याचबरोबर जो शेतकरी बांधव आहे त्या शेतकरीच्या धानाला तर आता बऱ्यापैकी सरकार तर बोनस यावर्षी 25,000 देण्याचं घोषित केलेलं आहे. त्यांच्या शेतामध्ये तो विजेचा जो बिल आहे तो पण सरकारनं माफच केलेला आहे, महायुती सरकारनं. त्याच्यामुळे भविष्यामध्ये त्यांना विजेचे त्रास होणार नाही म्हणून काही ठिकाणी वीज लोडशेडिंग नाही झाली पाहिजे, त्या दृष्टीनं काही 132 kVचं सबस्टेशन लावणं, तरुणांना रोजगार, शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये अधिक स्थैर्य आणणे, महिला बचत गटांना सक्षम करणे, ग्रामसंघाची निर्मिती करणे, शैक्षणिक सुविधा निर्माण करताना अंगणवाडी आणि शाळांच्या ज्या काही ठिकाणी इमारती जर्जर झाल्या असतील तर त्याच्या त्या सगळ्या इमारती दुरुस्त करणे आणि रस्ते आणि पाण्याची सुविधा तर झालेलीच आहे, MSSIDC सडक अर्जुनीमध्ये निर्माण करणे आणि त्याबरोबर या सगळ्या अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रामध्ये युवकांना रोजगार देण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी काही उद्योग या ठिकाणी आणणे, असे अनेक विषय घेऊन या ठिकाणी आपण जात आहोत.
सर, विपक्षाकडनं लाडक्या बहिणीला घेऊन नेरेटिव्ह फैलवला जात आहे, याचा काही असर होणार आहे का सर? याच्याकडे आपण कसं बघतो?
त्याच्यामध्ये काही असर होणार नाही, कारण विषय विपक्ष तर नेहमीच, काँग्रेस तर खोटारडी आहे लोकांना माहीत आहे. कारण मागच्या वेळेस काँग्रेसनं म्हटलं होतं त्यांचा खासदार निवडून आला की 8,500 रुपये आम्ही त्यांच्या खात्यावर टाकू खटाखट, असे ते बोलले होते. त्यांनी एक दमडीही मार टाकली नाही. उलट लाडकी बहीण योजनेमध्ये आमच्या महायुती सरकारनं 5 महिन्याचे 7,500 रुपये टाकलेले आहेत. आणि उलट काँग्रेस जो आहे तर काँग्रेसचा एक अनिल वडपल्लीवार नावाचा गृहस्थ जो होता तो कोर्टात गेला होता, याचिका दाखल केली होती आणि त्यांचेच एक माजी मंत्री सुनील केदार यांनी म्हटलं होतं का आमची सरकार आली तर लाडकी बहीण योजना आम्ही बंद करू, अशा पद्धतीनं म्हटलं होतं. त्याच्यामुळे काँग्रेस तर या सगळ्या महिलांच्या विकासाच्या विरोधातच राहिलेली आहे.
तर त्याच्यामुळे तो त्यांच्या नॅरेटिव्हला कोणी मोजत पण नाही.
सर, असं महागाईच्या स्थितीवर तुमचं सरकार असताना पण शेतकऱ्यांच्या म्हणजे आपली जी शाळा आहे, जी सरकारी शाळा बंद करण्यात येत आहे, मोठ्या शाळा, प्रायव्हेट शाळांना बढावा देत आहे, अशा वेळेस आपण काय करणार?
असं धोरण नसतं ॲक्च्युअल, हे चुकीचं आहे. ॲक्च्युअल ज्या ठिकाणी 20 पेक्षा जास्त स्ट्रेंथ कमी होते त्या ठिकाणी त्या शाळांच्या बाबतीमध्ये नव्यानं आणि उद्योजकांना शाळा देण्याचा विषय नाही. आता आपण बघतोय का खाजगी शाळांमध्ये मुलं जास्त प्रमाणात जात आहेत, सरकारी शाळांमधली संख्या का कमी होते? तिथलं शिक्षक तर त्या ठिकाणी असतातच ना शेवटी. परंतु जो शासनाचं धोरण आहे तर शैक्षणिक सुविधा योग्य पद्धतीनं निर्माण झाल्या पाहिजे, यासाठी काही गोष्टी त्याच्यात नवीन शैक्षणिक धोरणामध्ये त्या करून दिलेल्या आहेत, पण त्याचा चुकीचा इकडे ह्या लावला जातो. कमीत कमी 20 स्ट्रेंथ विद्यार्थ्यांची असली पाहिजे, हा RTEचा जो नियम आहे, तर त्याच्या अनुषंगानं काही ठिकाणी त्याच्यामध्ये दुरुस्त्या पण करता येऊ शकतात. त्याच्यामुळे असं कुठंच नाही आहे का बाबा शाळा बंद करणं हा चुकीचा विषय आहे.
सर, आपण सामाजिक न्यायमंत्री होतात महाराष्ट्रामध्ये. जे समाजाला कास्ट सर्टिफिकेट बनवण्याकरता किंवा व्हॅलिडिटी करता खूप चक्कर मारावं लागतं, तर आपलं सरकार आल्यानंतर याच्यामध्ये काही इजाफा होणार का?
अरे बाबा, आम्हीच तर कास्ट व्हॅलिडिटी प्रत्येक जिल्ह्यामध्ये केलेली आहे ना. पूर्वी कुठं होतं? काँग्रेसच्या काळामध्ये तर विभागावर एकच होतं. मी सामाजिक न्यायमंत्री झाल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये कास्ट जात वैधता समित्या बनवलेल्या आहेत. त्याच्यामुळे त्याच्यात ऑलरेडी इजाफा झालेलाच आहे ना. आता प्रत्येकाला नागपूरला जायचं किंवा मुंबईला जायचं, पुण्याला जायचं असं कुठंच नाही आहे. आता सगळीकडे प्रत्येक जिल्ह्यामध्ये जात वैधता समित्या आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना चकरा मारायचा विषयच नाही आहे.
एक आवाहन करून द्या सर निवडणुकीचं.
अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील माझ्या सगळ्या जनतेला आवाहन करतो की महायुती सरकार महाराष्ट्रात आली पाहिजे, लाडक्या बहिणींच्या योजना सुरू राहिल्या पाहिजे, शेतकऱ्यांना त्यांच्या धानाला बोनस दिला गेला पाहिजे, शेतकऱ्यांना वीज मोफत भेटली पाहिजे, त्यांच्या शेतात सिंचनाचं पाणी आलं पाहिजे, युवकाला रोजगार भेटलं पाहिजे आणि जो संजय गांधी श्रावणबाळ आणि इतर विधवा पेन्शन योजनेच्या ज्या आमच्या भगिनी आहेत त्यांच्या उत्पन्नात आता 1500 रुपये देतात, त्याच्यात वाढ झाली पाहिजे. असे विषय, वेगळे वेगळे विषय घेऊन महायुती सरकार आज सगळ्यांच्या पुढं आज येत आहे आणि राजकुमार बडोले हा आपल्या सगळ्या जनतेला आवाहन करतो की या चांगल्या अजून या अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचा विकास करण्याच्या दृष्टीनं आमचं जे घड्याळ चिन्ह आहे त्याच्यावर जास्तीत जास्त मतदान द्यावं एवढी विनंती करतो. धन्यवाद.